आज आपण आलेलो आहोत लोचनाताई यांनी जो हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला आहे त्या कार्यक्रमामध्ये आणि खूप साऱ्या महिला सजून नटून एकदम परफेक्ट तयार होऊन आलेल्या आहेत आणि थोड्या वेळापूर्वी आम्ही ते नाचताना त्यांचे व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणार आहोत आमच्या चॅनलवर. आपल्याबरोबर लोचनाताई आहेत, ज्या वॉर्ड क्रमांक 56 मधून इलेक्शनला उभ्या राहत आहेत शिंदे गटाकडून. शिंदे साहेबांचा त्यांना आशीर्वाद लाभलेला आहे आणि त्या पूर्वी नगरसेविका पण होत्या आणि त्यांचं काम इकडच्या महिला सांगतील तुम्हाला, इकडची लोक सांगतील. तर आपल्याबरोबर ताई आहे. ताई, काय आहे आजच्या कार्यक्रमाचं, काय सांगणार आजच्याबद्दल?
सर्वप्रथम आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना माझा नमस्कार. ज्यांनी माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला ते मुंबईचे महाराष्ट्राचे सचिव माननीय राम रेपाळे साहेब. राम रेपाळे साहेबांचा आशीर्वाद मला नेहमीच लागतो, त्याबद्दल मी राम रेपाळेचे खूप खूप इथे आभार मानते. आज या ठिकाणी मार्गशीर्ष महिना चालू आहे, महिलांचे उपवास चालू आहेत, महिला खूप उत्साही आहेत. तर माझ्या मनात एक संकल्पना आली की आपण महिलांसाठी एक छोटासा हळदी कुंकू ठेवूया. आज जो हा हळदी कुंकू ठेवलाय ह्या फक्त लोचना चव्हाण हा समर्थक ग्रुप आहे आमचा, लोचना चव्हाण समर्थक ग्रुप आहे. ह्या ग्रुपला ह्या सगळ्या महिला माझ्या जॉईंट आहेत आणि ह्या महिला जॉईंट असल्या कारणाने फक्त मी लोचना चव्हाण समर्थक ग्रुपलाच इथे आज बोलवलंय आणि ह्या 150 महिलांचा हळदी कुंकू होता. मी मोठा हळदी कुंकू घेतला नाही कारण आज लग्नाचा दिवस आहे, लग्न आहेत कुठे कुठे, तर ज्या नेमक्याच महिलांना बोलवलं मजा करायला. आणि खरोखर हळदी कुंकू खूप छान साजरा केला आम्ही आज इथे. काही गव्हर्नमेंटची पण लोक आली होती इथे, त्यांनी महिलांना सांगितलं की पैसे कसे बचत करायचे, ज्यावेळेला आपण वृद्ध होतो, म्हातारपण येतं, त्यावेळेला आपल्याकडे पैसे नसतात, मग त्याच्यासाठी आतापासून कशी प्लॅनिंग करायची, हे सगळं त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. खूप चांगलं मार्गदर्शन होतं. आम्ही गेम पण खेळलो. त्या गेममध्ये कोणाचे केस लांब होते, कोणाच्या हातात जास्त हिरव्या बांगड्या होत्या, कोणाच्या पर्समध्ये कॉईन होता, कोणाच्या नाकात नथ होती, असे आम्ही आज इथे गेम खेळलो. महिला आज खूप खुश आहेत आणि मजा आली खूप. बस एवढंच माझं होतं. मार्गशीर्ष महिन्याचं आई लक्ष्मी सगळ्यांच्या घरात सुख समृद्धाने नांदू दे, सगळ्यांचं भलं होऊ दे आणि सगळ्यांच्या घरामध्ये मुलाबाळांना सुख समृद्धी लागू दे. आज मार्गशीर्ष महिना चालू आहे, मी सगळ्यांना शुभेच्छा देते मार्गशीर्ष महिन्याच्या आणि सगळ्यांना नमस्कार करते.
नक्कीच ताई, आई लक्ष्मी सगळ्यांनाच पावेल आणि तुमच्यासारखा नगरसेवक मिळून आणखीन लोकांना पावेल. आपल्याबरोबर काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ताईंचा कार्यक्रम एकदम जल्लोषात झालेला आहे. ताईंनी तुमच्या क्षेत्रामध्ये काय कामं केली आहेत त्याच्याबद्दल थोडक्यात काय सांगाल का?
आम्ही कित्येक वर्ष त्या घाणीमध्ये राहत होतो, आम्हाला खूप तकलीफ होती, पण आम्ही ताईंकडे गेलो तर त्यांनी खूप छान काम करून दिलं. म्हणजे व्यवस्थित सगळे गटारं साफ केली, सर्व सर्व छान छान करून दिलं.
बरोबर आहे. आणि आजचा कार्यक्रम कसा एन्जॉय केला तुम्ही?
खूप एन्जॉय केला, खूप खूप.
तुम्ही सर्वांनी मजा आली सगळ्यांना?
फुगडी जादा केली आम्ही.
सगळ्यांना मजा आली.
आपल्याबरोबर मनीषा ताई आहेत. मनीषा ताई, काय आली मजा आली का कार्यक्रमाबद्दल?
खूप छान, खूप मजा आली. ताईने आम्हाला खूप चांगलं सहकार्य करतात. प्रत्येक टायमाला आमची अडचणी असेल तिथे आमच्या सोबत येऊन आमची कामं पूर्ण करतात. त्याच्यामुळे ताईंची पाठ आम्ही कधीच सोडणार नाही. ताईंच्या सोबत आम्ही सगळ्या महिला तसेच राहणार आहोत शेवटपर्यंत.
आपल्याबरोबर पूनम सातपुते ताई आहेत. ताई, काय बोलणार आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजच्या कार्यक्रमामुळे आम्हाला ताईंमुळे आम्हाला इथपर्यंत यायला मिळालं आणि खूप खूप मजा आली आम्हाला आणि त्यांच्यामुळे आम्ही बरेचसे कार्यक्रम साजरे करायला लागलो.
आणि आमची भरपूर ओळख झालेली आहे.
असेच कार्यक्रम होत राहो असं वाटतंय. आणखी असेच कार्यक्रम होत राहो आणि ताई जिंकून या.
मग येणारा नगरसेवक कोण असणार आहे? कायमचा नगरसेवक कोण असणार आहे? शिंदे गटाचा नगरसेवक कोण असणार आहे? बघा, सगळ्या महिलांचं काय बोलणं आहे की लोचना ताईच येणारा नगरसेवक असणार आहे आणि सगळ्या महिलांचा त्यांना सपोर्ट आहे. वॉर्ड क्रमांक 56चा त्यांना सपोर्ट आहे. ठिकठिकाणी त्यांनी कामाचा धडाका लावलेला आहे आणि त्यामुळे नक्कीच त्या ह्या इलेक्शनला नक्कीच त्या नगरसेविका बनणार आहेत. अशाच प्रकारे त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. तुम्ही येणाऱ्या इलेक्शनमध्ये जिंकून या आणि तुमच्यासारखा नगरसेवक सगळ्यांना लाभू दे. अशाच प्रकारे जनतेचा आवाज प्रशासनापर्यंत सर्व ठिकाणी आम्ही नेण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ताईंच्या कामाबद्दल सगळ्यांना माहिती पडण्यासाठी हा खास करून तुम्ही शेअर करा, जेणेकरून लोकांपर्यंत विशेष पोहोचेल.
तुम्हारे साथ है.
लोचनाताई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आवाज कुणाचा?
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? धन्यवाद.